हॅलो.
बोला.
हॅलो.
हा बोला.
हा, अ, म, हे बाळ सांभाळायचं काम लावताय ना?
हो हो, बाळ सांभाळायची कामं असतात. कुठून बोलता?
अ, मी इथनं बोलते सोळा नंबरवरून.
हो, मग वाकड साईडला असतात.
वाकड साईडला का?
हम्म.
आणि किती तास, किती पेमेंट काय आणि कुठं देणार तुम्ही?
हम्म.
म्हणजे तुमचं ऑफिस आहे का?
काळेवाडी ते ऑफिस.
काळेवाडीत ऑफिस आहे, तुम्ही वाकड साईडला म्हणता.
हम्म.
पण मी मग हा हा
काम तिकडे असतात. ऑफिस काळेवाडीला आहे. काम वाकड, पिंपळे सौदागर, हिंजवडी साईड तिकडं असतात.
हा.
तर आता काम आहे एक भूमकर चौकात बाळ सांभाळायचं.
आता भूमकर चौकात आहे का? किती ते किती?
हम्म. नऊ ते सात आहे. दहा तास काम, सोळा हजार पगार, रविवारी सुट्टी.
हा, पण लय कमी आहे अहो. मला अं, राहण्यासारखं जरी असेल अं, तरी ते चालेल ना. कारण अं, मी राहून करत होते काम. मी आता आलते तिकडं.
का हिंजवडीला आहे, हिंजवडीला आहे. राहून.
हिंजवडीला मग करते ना मी.
पण हिंदी बोलता येणारी पाहिजे.
हो, मग हा हा मी बाहेरच्या, अहो मी इतके दिवस बाहेर म्हणजे महिना झाला मी, म्हणजे तसं तर मी बाळ सांभाळायचं काम, लेकराचं हे काम मी पार्क करतच होते आणि अं, स्वयंपाकाचे बी काम करते मी मी पण अं, मी अं, एका मॅडमकडे राहिली होते, मग ती मला द्यायची अहो पगार, पण तुम्ही लय कमी सांगताय.
हिंदी पाहिजे त्या मॅडमला, ती आहे ना.
अहो असू दे की, हिंदी इंग्लिश बोलणारे असू दे, मला येते.
हिंदी बोला फक्त, बाकी काय नाही.
हा, नाही येत मला. मी त्यांचाच स्वयंपाक अं, काम करते ना. ते मॅडम बाहेरच्या युपीच्या, एक अमेरिकेची आहे.
हिंदीमध्ये बोल.
हा.
हॅलो.
हा, बोला ना ताई.
हिंदी येते का तुम्हाला?
हो.
कितने साल बच्चे संभालने का काम किया है?
मैं क्या?
हाँ.
अ, वो नहीं, वो पहला क्लास पढ़ता था बच्चा.
क्या?
पहिला पहिलीला.
हाँ, पहली, हाँ, पहला क्लास में पढ़ता थे, दो थे.
बच्चों का बच्चों का नहलाना वगैरह आता है आपको?
हाँ, आता है.
हा, म्हणजे एवढं जरी आलं ना थोडं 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 थोडं.
हा. नाही नाही, थोडी नाही, मला पूर्णच येते, असं काही नाहीये.
मग नाव काय तुमचं?
त्याचं नका तुम्ही टेन्शन घेऊ.
बावीस हजार पगार आहे, महिन्याचे दोन सुट्टे आहेत.
महिन्याच्या दोन सुट्ट्या, बावीस हजार पगार.
हम्म. जमते तर सांगा, मग प्रोफाईल पाठवते तुमचं.
आणि कसं आहे म्हणजे टायमिंग कसा?
राहूनच काम आहे ना तिथं.
राहायला बावीस हजार अहो मग जास्त होता हो मॅडम मला.
तुम्हाला किती पाहिजे?
राहण्याचं तिथं म्हणलं एवढा कमी नाही, मी राहूनच केलेलं आहे काम. पण आता उगा तुमचा मेसेज माझ्या मोबाईलवर पडलेला म्हणून मी तुमच्या करून हे केलेलं, नाही तर मी मुंबई या साईडला सुद्धा मी मॅडम बरोबर गेलेली. अं, तिकडं मुंबईला पण मी राहूनच काम केलं.
अहो, पगार किती देतात ते?
मला त्या पगार देत होत्या तीस हजार.
किती देत होते?
तीस हजार.
हम्म.
ठीक आहे, विचारून सांगते मग मी त्यांना.
मला विचारून सांगा आणि सकाळ ते संध्याकाळ असलं तरी सांगा आणि बाहेर जरी जायचं असलं तर बाहेरचं असलं तरी पण सांगा, मी जाते.
चालेल चालेल, ठीक आहे. शिक्षण किती झालंय तुमचं?
हो. आ.
शिक्षण किती झालंय?
शिक्षण नाही हो एवढं झालं, पण मला म्हणजे येते सगळं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, सांगते मी तुम्हाला.
हा, हो, मला सांगा.
हं.